काय करावे, कसे करावे हे जर प्रश्न तुम्हाला पण पडत असतील तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. आपण या व्हिडिओमध्ये घर बसल्या पैसे कमवण्यासाठी सात नवीन व सोप्या आयडिया पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ऑनलाईन कोर्स क्रिएशन. विविध प्लॅटफॉर्म्सवर तुमच्या कौशल्यावर आधारित कोर्स तयार करा. ई बुक लेखन आणि विक्री. तुमच्या अनुभवांवर किंवा ज्ञानावर आधारित ई बुक लिहा आणि ॲमेझॉन किंडल किंवा इतर प्लॅटफॉर्म्सवर विका. पॉडकास्टिंग. विविध विषयांवर पॉडकास्ट तयार करा आणि त्यावर जाहिरात करून किंवा स्पॉन्सरशिप मिळवून उत्पन्न मिळवा. सामाजिक मीडिया व्यवस्थापन. इतर कंपन्या किंवा व्यक्तींसाठी सोशल मीडिया खात्यांची देखरेख आणि व्यवस्थापन करा. व्हर्च्युअल असिस्टंट. विविध प्रशासनिक कामे किंवा सहाय्यक कार्ये दूरस्थपणे पूर्ण करा. डिजिटल उत्पादने तयार करणे. वेब टेम्पलेट्स, ॲप्स किंवा सॉफ्टवेअर तयार करा आणि त्याची विक्री करा. Share market trading. Share बाजारात ट्रेडिंग करून पैसे कमावण्याचा विचार करा, परंतु हे सुरुवातीला सावधगिरीने करा.